छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीनिमित्तानं पुसद इथं शिवसामान्य ज्ञान परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. बालवयात छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास विद्यार्थ्यांनी अभ्यासावा यासाठी भारती मैंद नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे दरवर्षी स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यावर्षी 38 परीक्षा केंद्रांवर तब्बल 13,000 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. पुसद शहरातील आणि परिसरातील सर्व शाळेतील विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले होते. दोन गटात या परीक्षा घेण्यात आल्या.
छत्रपती शिवराय जन्मोत्सव समिती पुसद यांच्याद्वारा आयोजित आणि भारती मैंद नागरी सहकारी पतसंस्थाद्वारा प्रायोजित आदरणीय पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरदभाऊ मैंद यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसामान्य ज्ञान स्पर्धा संपन्न होते आहे. या स्पर्धेसाठी पुसद तालुका आणि परिसरातील तब्बल 38 केंद्रांवर ही परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर 14,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात नोंदणी करण्याची ही पहिलीच वेळ आहे. विद्यार्थ्यांनी रविवारी परीक्षा असल्यावर सुद्धा पूर्ण शाळा सुट्टीच्या दिवशीसुद्धा गजबजलेले आहेत. जास्तीत जास्त 300-400 विद्यार्थ्यांची अनुपस्थिती पकडल्यास या परीक्षेमध्ये 13,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची उपस्थिती आम्हाला अपेक्षित आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा जागर बालवयातच विद्यार्थ्यांच्या डोक्यात झाला पाहिजे आणि त्यांच्या इतिहासाची प्रेरणा विद्यार्थ्यांनी घेतली पाहिजे, म्हणून गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीद्वारा ही परीक्षा घेतली जाते.